श्री नवनाथ कथासार अध्याय अडोतीस चरपटीनाथाची जन्मकथा. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केले तर हिवताप, नवज्वरताप इत्यादी तापापासून सुटका होईल व शांती लाभेल. अध्यायाला सुरुवात होत आहे. पूर्वी हिमालयाची कन्या पार्वती हिच्या विवाहसमयी सर्व देव, दानव, हरिहर, ब्रह्मदेव वगैरे सर्व देवगण जमले होते. तेव्हा पार्वतीचे अनुपम लावण्य पाहून ब्रह्मदेवाची कामवासना उफाळून आली. ती त्याच्या आवाक्याबाहेर जाऊन वीर्यपतन झाले. त्यामुळे ब्रह्मदेवाला संकोच वाटला आणि त्याने ते वीर्य टाचेनेच रगडले. त्यामुळे त्याचे खूप भाग झाले. एका बाजूस त्याचे साठ हजार भाग झाले आणि त्यापासून साठ हजार वालखिल्य ऋषी निर्माण झाले. दुसऱ्या बाजूला गेलेला एक भाग तसाच पडून राहिला होता. सेवकांनी केर काढताना त्यात तो गेला. पुढे लग्नविधी व्यवस्थित पार पाडल्यावर लाजा होमाचे भस्म व तो केर नोकरांनी नदीत टाकून दिला. त्यामुळे त्यात ते रेतही पाण्याबरोबर वाहत गेले. वाहत वाहत ते एका ठिकाणी गवतात अडकून राहिले. पुष्कळ दिवस ते रेत तसेच राहिले. पुढे काही दिवसांनी पिप्पलायन नारायणाने त्यात संचार केला व चरपटीनाथाचा अवतार धारण केला. हा मुलगा नऊ महिन्यानंतर दृष्टीला दिसू लागला. सत्यश्रवा या नावाचा एक ब्राह्मण पुनीत नावाच्या गावात राहत होता. तो एक दिवस भागीरथीच्या काठावर दर्भ गोळा करण्यास गेला होता. त्याला हा सूर्याप्रमाणे तेजपुंज मुलगा दिसला. त्याचे ते अनुपम तेज पाहून सत्यश्रवाच्या मनात अनेक तर्कवितर्क येऊ लागले. एवढे तेजस्वी मूल कोणाचे असेल? उर्वशीने तर आपले मूल टाकले नसेल ना? त्याच्या मनात विचारांचा गोंधळ झाला. तो सारखा त्या मुलाकडे पाहत होता, परंतु त्याला घरी न्यायचा धीर होत नव्हता. हे मूल कोणाचे हे न समजल्याने तो त्याला उचलेना. त्यामुळे त्याच्या मनाची अवस्था द्विधा झाली. मुलगा हातपाय हलवून रडू लागला. स्वर्गातल्या देवांनी मुलाला पाहून हा पिप्पलायन नारायणाचा अवतार आहे हे जाणून देवांनी त्यावर पुष्पवृष्टी केली. मुलाच्या अंगावर पडणारी फुले सत्यश्रवा काढू लागला, पण ती संपत नव्हती. त्यामुळे हा पिशाचाचा खेळ असावा असे त्याला वाटले. म्हणून तो घाबरून दर्भही न घेता पळत सुटला. ते पाहून देवांना हसू आले. ते म्हणू लागले, सत्यश्रवा पळू नको, उभा राहा. हे शब्द ऐकून सत्यश्रवा आणखीनच घाबरला आणि पूर्वीपेक्षा अधिक वेगाने पळू लागला. मग तो मुलगा सत्यश्रवाच्या हवाली करण्यासाठी स्वर्गातल्या देवांनी नारदाला पाठविले. नारद ब्राह्मणाच्या वेशात सत्यश्रवापुढे येऊन उभा राहिला. धावण्यामुळे नारदाला धाप लागली होती. त्याचा जीव कासावीस झाला होता. नारदाने त्याला थांबवून घाबरण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याने मनातली भीती ब्राह्मणाला बोलून दाखवली. नारदाने त्याला एका झाडाखाली नेऊन बसवले व जरा वेळ तो शांत झाल्यावर त्याला पिप्पलायनाच्या जन्माची सर्व माहिती सांगितली.
भूतचेष्टा नसल्याची त्याची खात्री पटवली आणि मुलाला घरी नेऊन त्याचे संगोपन करायला सांगितले. शेवटी नारद त्याला म्हणाला, हा पिप्पलायन नारायणाचा अवतार आहे. यावर तू विश्वास ठेव, कारण देवांचे बोलणे मी ऐकले आणि ते तुला मी सांगितले. आता मनात कोणतीही शंका किंवा संशय ठेवू नकोस. नारदाने असे म्हटल्यावर आपले नाव स्वर्गात कसे कळले असा संशय सत्यश्रवाला आला व क्षणभर तो मुला उभा राहिला. एवढ्यात सत्यश्रवाने वर पाहिले तो त्याला सर्व देवांचे दर्शन झाले. ही सर्व नारदाची कृपा होती. ते पाहून सत्यश्रवाने नारदाला सांगितले, तू म्हणतोस ते खरे आहे. मला येथून सर्व देव दिसत आहे. पण आता तू माझ्याबरोबर चल आणि गवतातला तो मुलगा काढून माझ्या स्वाधीन कर. नारदाने हे लगेच मान्य केले. ते दोघे बाळाजवळ गेले आणि नारदाने मोठ्या आनंदाने मुलगा सत्यश्रवाच्या हातात दिला व त्याचे नाव चरपटीनाथ ठेवण्यास सांगितले. नंतर नारद स्वर्गात गेला. सत्यश्रवा मुलाला घेऊन घरी आला. सत्यश्रवाची पत्नी चंद्रा ही लावण्यवती होती. शिवाय पतिव्रता म्हणून नावाजली जात होती. ती वृत्तीने फार धार्मिक होती. घरी आल्यावर सत्यश्रवा तिला म्हणाला, मी दर्भ आणण्यासाठी भागीरथीच्या काठावर गेलो होतो. तिथे मला हा लाभ झाला. देवाने आज आपल्याला हा मुलगा दिला आहे. याचे चरपटी असे नाव ठेवून याच नावाने हाक मारीत जा. याच्या या योगाने आज मला देवांचे दर्शन झाले आहे. मग ही सर्व हकीकत त्याने सांगितल्यावर चंद्राला फार आनंद झाला. दर्भाच्या निमित्ताने आज वंशवेल आपल्या हाती लागला असे तिला वाटले. तिने त्या मुलाला जवळ घेतले. त्याला नाऊमाकू घालून स्तनपान करविले व पाळण्यात घालून त्याचे चरपटी असे नाव ठेवून ती गाणी म्हणू लागली. चंद्रा त्याचे मनापासून लालन पालन करीत होती. अशी सात वर्षे गेली. सातव्या वर्षी सत्यश्रवाने यथाविधी मुंज केली व त्याला वेदशास्त्रात निपुण बनवले. नंतर एके दिवशी नारद फिरत फिरत ब्राह्मण रूपाने त्याच गावात आले. सत्यश्रवाच्या घरी गेले. त्यांनी चरपटीनाथाला पाहिले तेव्हा तो बारा वर्षाचा होता. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून चरपटीची उत्पत्ती झाल्यामुळे तो आपला बाहू आहे असे समजून नारदांना त्याच्याबद्दल विशेष प्रेम वाटले. यानंतर नारद तेथून निघून बद्रिकाश्रमास गेले. तेथे त्यांनी शंकर, दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ या सर्वांची भेट घेतली. मग चौघे जण बोलत असताना नारदांनी त्यांना चरपटीची पहिल्यापासूनची माहिती सांगितली. ते ऐकून शंकराने दत्तात्रयाला सांगितले, तुमची नवनारायण नाथ करण्याची इच्छा आहे तेव्हा चरपटीलाही आपण दीक्षा देऊन नाथपंथात आणावे. शंकराचे म्हणणे ऐकून दत्तात्रय त्याला म्हणाले, पश्चातापाशिवाय दीक्षा देता येत नाही, तेव्हा चरपटीला अनुताप झाल्यानंतर पाहू. यावर नारद म्हणाले, हे खरे आहे. चरपटीच्या ठिकाणी पश्चाताप होईल अशी व्यवस्था मी करतो, पण आपण मात्र अनुग्रह देण्याची सिद्धता करावी. असे सांगून नारद पुन्हा आपल्या कामासाठी निघाले. ते सत्यश्रवाच्या गावी आले आणि त्याला म्हणाले, मी येथे विद्यार्थी होऊन राहतो, तेव्हा मला विद्या शिकवण्याची कृपा करावी.
सत्यश्रवाने त्याच्या बोलण्यास मान्यता दिली. नारदाला तो कुलुंब ह्या नावाने हाक मारीत असे. मग कुलुंब व चरपटी हे दोघे तेथे विद्याभ्यास करू लागले. सत्यश्रवा हा ग्रामजोशी होता. एके दिवशी एका यजमानाकडे ओटी भरण्याचा कार्यक्रम होता. त्यासाठी त्याने सत्यश्रवाला बोलावले होते. परंतु सत्यश्रवा पूजेला बसला होता. म्हणून त्याने यजमानांकडे चरपटीला पाठवले व त्याच्याबरोबर कुलुंबालाही मदतीसाठी पाठवले. तेथे गेल्यावर चरपटीने कार्यक्रम यथाविधी पार पाडला. मग यजमानाने त्याला देण्यासाठी दक्षिणा आणली. नारदाला पूर्वगोष्टीचे स्मरण झाले आणि ही संधी साधून चरपटीला पश्चाताप घडवावा असे त्याला वाटले. ते चरपटीला म्हणाले, तू या वेळेस दक्षिणा घेऊ नको, कारण आपण दोघे अज्ञानी विद्यार्थी आहोत. दक्षिणा किती घ्यायची ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे यजमानही जास्त न देता कमीच देईल. तेव्हा आता दक्षिणा न घेताच घरी चल. मागून सत्यश्रवा येऊन दक्षिणा नेईल. कुलुंबाचे बोलणे ऐकून तो म्हणाला, अरे पण रिकाम्या हाताने कसा घरी जाऊ? तेव्हा नारद म्हणाला, तू घेतलेली दक्षिणा जर कमी असेल तर ती तुझा पिता कबूल करणार नाही. तेव्हा चरपटी म्हणाला, मी यजमानांपासून युक्तीने जास्त दक्षिणा घेतो. वाजवीपेक्षा जास्त दक्षिणा पाहिल्यावर बाप रागवेल कशाला, उलट शाबासकी देईल, नाही का? अशा तऱ्हेने त्यांचा वाद चालू असताना यजमानाने थोडीशी दक्षिणा भिजवून चरपटीच्या हातावर ठेवली. नारदांनी आधीच कळ लावून दिली होती. त्यात आणखीन दक्षिणाही मनाप्रमाणे मिळाली नाही. ते पाहून चरपटीला राग आला. तो यजमानांना म्हणाला, तुम्ही मला ओळखलं नाही? कोणत्या कार्यात कोणत्या ब्राह्मणाला किती दक्षिणा द्यायची हे तुम्हाला कळत नाही? ते ऐकून यजमान म्हणाला, अरे भटा, ऐकून घे. याचकाला खूप पैसा द्यावा हे खरे, पण दात्याजवळ सामर्थ्य नसेल तर तो काय करील? त्यावर चरपटी रागाच्या भरात म्हणाला, आपल्या सामर्थ्यानुसार कामाला हात घालावा. अशा तऱ्हेने दक्षिणेबद्दल दोघांचे भांडण चालू असताना नारद सत्यश्रवाकडे येऊन म्हणाले, चरपटीने दक्षिणेसाठी यजमानांशी मोठे भांडण करून त्यांचे मन दुखवले आहे. तो म्हणाला, लोक आधीच म्हणतात ब्राह्मण असंतुष्ट असतात असे बोलतात. त्यातूनच चरपटीने हे भ्रष्ट कृत्य केले आणि तुमचे बरेच नुकसान केले आहे. आपण पडलो याचक. आर्जव करून यजमानाला खुश करून त्याच्यापासून पैसे घेतले पाहिजे. नारदाकडून हे ऐकताच सत्यश्रवा रागावला व पूजा उरकून लगेच यजमानांकडे गेला. तेथे त्या दोघांची सर्व बोलाचाली त्याने समक्षच ऐकली. त्यामुळे त्याला मुलाचा जास्तीच राग आला. यजमानांबरोबर अशा तऱ्हेने भांडल्यामुळे त्याने मुलाच्या खाडकन तोंडात मारली. चरपटी अगोदरच रागात होता. त्यात बापाने अशी शिक्षा केली. त्यामुळे त्याच रागाच्या भरात तो निघून बाहेर गेला व भगवतीच्या देवळात जाऊन बसला. नारदांच्या हे सर्व लक्षात आले, कारण ते अंतर्ज्ञानी होते. मग दुसऱ्या ब्राह्मणाचे रूप घेऊन ते भगवतीच्या देवळात दर्शनासाठी गेले. दर्शन घेतल्यावर ते चरपटीजवळ जाऊन म्हणाले, तुम्ही कोण, कोठे राहता वगैरे चौकशी करू लागला. तेव्हा चरपटीने त्याला सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून ब्राह्मणरूपी नारद म्हणाले, सत्यश्रवा ब्राह्मणाला वेड लागलेले दिसते. अविचाराने वागून मुलगा मात्र दुखावला. त्या मूर्ख म्हाताऱ्याची बुद्धी चळली. पुत्रमर्यादा राखून आपला मान सांभाळावा लागतो. आता तू त्याला पुन्हा तोंड म्हणून दाखवू नकोस. खुशाल त्याला सोडून अरण्यात निघून जा. त्याप्रमाणे नारदाने उपदेश करताच चरपटीला अधिकच राग आला आणि त्याला पूर्ण पश्चाताप झाला व त्याने पुन्हा घरी न जाण्याचे ठरवले. मग तो त्या ब्राह्मणाला म्हणाला, तुम्ही माझ्या घरी जाऊन गुपचूपपणे त्या कुलुंबाला घेऊन या. आम्ही दोघे मिळून कोठेतरी दुसऱ्या देशात जाऊन विद्याभ्यास करू व आनंदाने राहू. हे ऐकून तो ब्राह्मणरूपी नारद कुलुंबाला आणण्यासाठी बाहेर गेला. थोड्याच वेळेत कुलुंबाचा वेश घेऊन तो आला. नंतर या रागीट सत्यश्रवाजवळ न राहता दुसरीकडे कोठेतरी जाऊन विद्याभ्यास करावा असे कुलुंबाचेही मत पडले. ते उभयंता निघाले. ते खूप लांब गेल्यावर कुलुंब त्याला म्हणाला, आता आपण प्रथम बद्रिकाश्रमात जाऊन बद्रिकेदाराचे दर्शन घेऊ आणि मग काशीला जाऊन तेथे विद्याभ्यास करू, कारण तिथे खूप विद्वान ब्राह्मण आहेत. कुलुंबाच्या म्हणण्यानुसार ते दोघे बद्रिकाश्रमास गेले. तेथे देवालयात जाऊन त्यांनी बद्रिकेदारास नमस्कार केला. इतक्यात तिथे दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ प्रकट झाले. कुलुंबाने दत्तात्रयाच्या पाया पडून मच्छिंद्रनाथासही नमस्कार केला. चरपटीही दोघांच्या पाया पडला आणि हे कोण आहेत म्हणून त्याने कुलुंबाजवळ चौकशी केली. तेव्हा कुलुंबाने त्याला त्यांची नावे सांगितली. नंतर स्वतःचेही खरे स्वरूप त्याला सांगितले. तो म्हणाला, तुझे कार्य करण्यासाठी मी कुलुंबाचा वेश घेऊन तुझ्याबरोबर वावरत होतो. हे ऐकताच चरपटी नारदाच्या पाया पडला आणि दर्शन देण्यासाठी विनंती करू लागला. तेव्हा नारदाने त्याला सांगितले, हे बघ, आम्ही तिघे तुला प्रकट दर्शन देऊ, परंतु गुरुप्रसादाशिवाय आम्ही तुला दिसणार नाही. गुरुने तुझ्या कानात मंत्र सांगितला की सर्व जग ब्रह्मरूप दिसू लागेल. त्यावर चरपटी म्हणाला, त्रिभुवनात तुमच्याहून श्रेष्ठ असा कोणता गुरु मी शोधून काढू? तेव्हा आता तुम्हीच मला येथे अनुग्रह देऊन सनाथ करावे. तेव्हा नारद दत्तात्रेयाला म्हणाला, हे काम तुम्ही करा. मग दत्ताने चरपटीच्या मस्तकावर हात ठेवला व कानात मंत्र सांगितला. त्यामुळे त्याचे अज्ञान दूर झाले व त्याला दिव्यज्ञानाची प्राप्ती झाली. यानंतर चरपटीनाथास त्याने दर्शन दिले. त्या तिघांच्या पायावर त्याने मस्तक ठेवले. शंकरही तिथे प्रकट झाले व त्यांनी चरपटीनाथाला दर्शन दिले. प्रेमाने त्याला कुरवाळले आणि विद्याभ्यास करून घेऊन नाथपंथाची दीक्षा देण्यास दत्तात्रयाला सांगितले.
मग दत्तात्रेयाने शंकराच्या सूचनेप्रमाणे त्याला सर्व विद्या शिकवल्या. संपूर्ण अस्त्रविद्येत निपुण केले व तपश्चर्येत बसवले. पुढे नाग अश्वत्थावर जाऊन बारा वर्ष राहून वीरसाधन करविले व नवकोटी सात लक्ष साबरी कवित्व केले. मग त्याला सर्व देवांनी येऊन मनापासून आशीर्वाद दिले. नंतर दत्तात्रेय गिरनार पर्वतावर गेले व चरपटीनाथ तीर्थयात्रेला निघाला. त्याने रामेश्वर, काशी वगैरे बहुतेक सर्व तीर्थे उरकली. त्याने पुष्कळ शिष्य केले. त्यातूनच सिद्धकला जाणणारे नऊ शिष्य उदयास आले. श्री नवनाथ कथासार अध्याय अडोतीस समाप्त होत आहे.